कधी असं होतं ना की भाजीला बनवायला घरात काहीच नसतं किंवा रोज त्याच त्या भाज्या खाऊन आपल्यालाही कंटाळा आलेला असतो, तर मग त्यावेळी ना तुम्ही हे सातारा साईडला बनवणारं शेंगदाण्याचं पिठलं बनवू शकता. आता आपल्याकडे याला शेंगदाण्याची भाजी किंवा अजून थोडीशी पातळ असेल तर शेंगदाण्याची आमटी सुद्धा म्हणतात. बनवायला पंधरा ते वीस मिनिटात आपण बनवू शकतो, फार वेळ लागत नाही, अगदी झटकीपट तयार होते. आणि बघू शकता भाजी किती छान आहे. घरात लहान मुलं असो किंवा मोठे सगळ्यांनाच फार आवडते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवली नसेल ना तर नक्की बनवा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी ना फॉलो करायला अजिबात विसरू नका. चला मग रेसिपीला सुरुवात करू. इथे बघा मी दोन कांदे घेतलेले आहेत, तर मीडियम साईजचे हे कांदे आहेत. तर कांदे आपल्याला ना छान बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. तर आता तुम्हाला किती भाजी बनवायची त्या अंदाजाने ना तुम्ही इथे कांदे घ्यायचे. तर मी इथे दोन कांदे घेतलेले आहेत. कांदे आपल्याला छान अगदी बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. भरपूर अशी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर सुद्धा आपण चिरून घेऊ. दहा बारा कढीपत्त्याची पाने सुद्धा. कढईत शेंगदाणे टाकायचे आणि हे शेंगदाणे आपल्याला छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान भाजून घेतले आहेत. आता आपण हे शेंगदाणे ना मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि हलकेसे थंड झाले की मिक्सरमध्ये आपल्याला हे शेंगदाणे फिरवून घ्यायचे. कढईत तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी तीन पळी इतकं तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलं की यात आपण टाकू मोहरी. मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची आहे. आता आपण यातनं बारीक चिरलेला हा कांदा टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला मस्त सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. थोडंसं मी हिंग सुद्धा टाकलं आहे, तर अगदी पाव चमच इतकं हिंग छान व्यवस्थित सगळं मिक्स करून आपल्याला हा कांदा छान परतून घ्यायचा. कांदा इथे ना हलकासा परतून झाला आहे. आता मी इथे टाकते आहे कढीपत्त्याची पाने. आता हे सुद्धा आपल्याला छान तेलात परतून घ्यायचं आहे. कांदा इथे ना मस्त परतून झाला की यात आपण काही मसाले टाकूया. मसाल्यांमध्ये ना लाल तिखट टाकायचं, हळद टाकूया, धने पावडर आणि इथे ना कांदा लसूण मसाला. मसाले सुद्धा आपल्याला तेलात छान एक दोन तीन मिनिटं परतून घ्यायचे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकू, चवीपुरता मीठ टाकायचं आणि भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर. सगळं आपण हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. आणि जर तुम्हाला ना हे स्टोअर करून ठेवायचे असेल ना तर यात पाणी टाकायचं नाही, असंच एक तीन ते चार मिनिटं आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला ही जर चपाती बरोबर, भाकरी बरोबर, भाताबरोबर खायची असेल ना तर यात थोडंसं गरम पाणी टाकायचं. आता जेवढी पातळ किंवा घट्ट तुम्हाला हवी त्या अंदाजाने तुम्ही इथे पाणी टाकू शकता.
गरम पाणी टाकते आहे, तर अर्धा ग्लास इतकं मी इथे गरम पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक चार ते पाच मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर ना तुम्ही खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते आणि बघा बनवायला किती साधी सोपी रेसिपी आहे. इथे आपलं ना शेंगदाण्याचं पिठलं तयार झालेलं आहे. आहे की नाही अगदी झटकीपट तयार होणारी रेसिपी? अगदी पंधरा मिनिटात आपण बनवली. आता तुम्ही कधी बनवली नसेल ना तर नक्की बनवा. आणि हो, अशाच छान छान रेसिपीसाठी ना सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.